Tasawde MIDC मध्ये 6 कोटींचं आता कोकेन पकडलेलं आहे. सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीमध्ये 1370 ग्रॅम इतकं कोकेन सापडलेलं आहे. कंपनीमध्ये बेकायदेशीर कोकेन लपवलं असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकलाय. 5 संशयितांना ताब्यात घेतलंय. तळबीड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गेले 4 वर्ष रॅकेट सुरू असल्याची माहिती आहे. तेलंगणामध्ये कोकेनची विक्री केली जात होती आणि त्यासाठीच हे कोकेन जे आहे ते पाठवलं जाणार होतं. 6 कोटींचं कोकेन आता जप्त करण्यात आलेलं आहे. Tasawde MIDC मध्ये 6 कोटींचं आता कोकेन पकडलेलं आहे. सूर्यप्रभा फार्मकेन कंपनीमध्ये 1370 ग्रॅम इतकं कोकेन सापडलेलं आहे. कंपनीमध्ये बेकायदेशीर कोकेन लपवलं असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकलाय. 5 संशयितांना ताब्यात घेतलंय. तळबीड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गेले 4 वर्ष रॅकेट सुरू असल्याची माहिती आहे. तेलंगणामध्ये कोकेनची विक्री केली जात होती आणि त्यासाठीच हे कोकेन जे आहे ते पाठवलं जाणार होतं. 6 कोटींचं कोकेन आता जप्त करण्यात आलेलं आहे.